सुरू. नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात? सुखी राहा, आनंदात राहा, देवाचं भजन पूजन करा, कामामध्ये राम म्हणा आणि देव तुम्हाला मदत करेल, तुमचे संकट दूर होतील. ही माझी देवाजवळ विनंती आहे. ज रेणुका माता ही जमदग्नी ऋषींची पत्नी होती. ती रोज ऋषींना पाणी आणून द्यायची, आंघोळीला नदीवर जायची, आंघोळ करायची आणि ऋषींना पाणी घेऊन यायची. एके दिवशी काय झाले, तिला ना न नदीमध्ये माशांचं तिने मिलन बघितले. मिलन बघितल्यामुळे त्या ऋषींना तिकडं कळाले, त्यांना ऋषी होते ते, त्यांना कळाले की बुवा हिनं हे असं पाणी आणलंय म्हणून. तिने पाणी आणलं आणि सांगितलं ऋषींना की तुम्ही आंघोळ करून घ्या. तर तिला त्या ऋषींना राग आला, खूप खूप राग आला ऋषींना, खूप राग आला. त्यांनी लगेच बोलवलं, परशुरामांना बोलवलं. परशुराम परशुराम हे तुझ्या आईचं मुन मुंडका आहे ना ते कापून टाक, ठेवू नको काही, अर्धी कापून टाक आईला, कारण तिने पाप बघितलं म्हणे आणि मला ते पाणी आंघोळीला आणलं म्हणे, मला असं सहन होत नाही म्हणे. मग परशुराम हे पण ऋषीच होते, कारण ऋषींचा मुलगा ऋषीच असतो. मग ते बोलले, आई मी किती दुःख दिलं ना तुला, तुझं मला एवढं रक्त झालं गेलं, तुला एवढा त्रास दिला मी, मला माफ कर आई, आई मला माफ कर, असं विनंती केली परशुरामांनी. आणि मग पुढे सत्ययुगामध्ये सत्ययुगामध्ये परशुरामांनी सातवा अवतार घेतला राम प्रभू रामांचा. सातवा अवतार घेऊन आणि मग ते दशरथ राजाच्या पोटी आले. आणि नंतर रेणुका माता ही कैकई झाली. रेणुका माता कैकई झाली आणि मग तिच्या मनात एक प्रकारचा राग होता की मला परशुरामाने चौदा वर्ष वनवासात पाठवलं होतं, म्हणजे चौदा म्हणजे माझी मुंडकी कापून टाकली आणि मग आता मी काय करा, मला राग होता तिला. म्हणून तिनं परशुरामांना सांगितलं चौदा वर्ष वनवासाला होईल म्हणे तुला, रा राम जन्मात गेल्यावरती. तर ती गोष्ट तशीच खरंच घडली. प्रभू रामांना कैकेयीने चौदा वर्ष वनवासात पाठवलं आणि राम लक्ष्मण सीता हे तिघही वनवासाला पाठवलं त्यांनी. कोणी? कैकेयी मातेने. हा राग असतो बघा एकामेकाचा. आणि त्यांनी परत सीता स्वयंवराच्या वेळी धनुष्य मोडलं होतं ना प्रभू रामांनी, तर तेव्हा ते परशुराम ऋषींचेच होते. पण परशुरामाने जेव्हा बघितलं की अरे प्रभू रामाने मोडलं, हे तर विष्णू भगवानचा अवतार आहे, हे तर कृष्ण भगवानचा अवतार आहे, माझा पण अवतार आहे यांच्यामध्ये मिलन, म्हणून त्यांना आनंद वाटला होता धनुष्य मोड मोडले म्हणून.